समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींकडे मी प्रार्थना करते की तुमची सगळ्यांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो आणि तुम्हाला सुख शांती समृद्धी मिळो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपण करीत असलेल्या भगवंत साधनेत जेव्हा स्वतःला सर्वस्वाने झोकून देतो तेव्हा परमेश्वरी दर्शन घडल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी एक श्रद्धा हवी की भगवंत आपल्यापाशी आहे, त्याच्या साक्षीने मी प्रत्येक श्वास घेतो आहे. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटनांचा सूत्रधार तो आहे, हे एवढे लक्षात ठेवा. नाशिकमध्ये बाबा घोलप नावाचे एक वेदशास्त्र संपन्न यजुर्वेदी ब्राह्मण राहत होते. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि अत्यंत विद्वान असलेल्या या ब्राह्मणाची कीर्ती सर्वत्र प्रस पसरलेली होती. वृत्तीने अन अत्यंत सालस असलेले घोलपशास्त्री स्वभावाने फार गरीब होते. त्यांना भेदभाव माहीत नव्हता. त्यांची फक्त एकच इच्छा होती की साक्षात्कारी सत्पुरुषाची परमेश्वराने भेट घडवून द्यावी, असे त्यांना वारंवार वाटत असे. तसे पाहिले तर नाशिक क्षेत्री खूप विद्वान साधू पुरुष यायचे. त्यांना घोलपशास्त्री आवर्जून भेटायचे, त्यांचा योग्य तो आदर सत्कार करायचे. परंतु सत्पुरुष भेटल्याचे समाधान मात्र त्यांना कधीच मिळायचे नाही. किती वर्षे उलटली, घोलपशास्त्री वाट पाहत होते. नाशिकमधल्या श्रीरामाला त्यांनी साकडे घातले की मला साक्षात्कारी सत्पुरुषाची भेट घडवून द्या. एके दिवशी पहाटे घोलपशास्त्री उठले, गंगेवर स्नानाला निघाले. स्नान आटपून गंगेच्या काठावर जप करीत बसले होते. अजून भोवती खूप काळोख होता. इतक्यात त्यांना समोर एक प्रकाशाची तेजस्वी लोळ दिसला. तो प्रकाश त्यांच्या जवळ जवळ येत होता. घोलपशास्त्री उठून उभे राहिले. दोन्ही हात त्यांनी जोडले. त्यांच्या समोर एक तेजस्वी संन्यासी येऊन उभा राहिला.
ते जीवाला भुरळ घालणारे अजानुबाहू व्यक्तिमत्व पाहून घोलपशास्त्री आनंदाने नाचू लागले होते. त्यांनी संन्यासाला साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे चरण त्यांनी घट्ट पकडले होते. त्या तेजस्वी संन्यासाला हात जोडून पुन्हा नमस्कार केला आणि आर्जवी स्वरात त्यांनी विचारले की महाराज, आपण कोण आहात आणि कुठून आलात? आपली मी काय सेवा करू? तेव्हा तो संन्याशी अमृत भरल्या स्वरात म्हणाला, मी अक्कलकोटहून तुला भेटायला आलो आहे. इतकी वर्षे तू तपश्चर्या केलीस, तुझ्या तपश्चर्येला फळ द्यावे म्हणून मी तुझ्यासमोर अवतीर्ण झालो आहे. तो मधुर स्वर ऐकून घोलपशास्त्री पार पार विरघळून गेले होते. त्यांच्या लक्षात आले होते की हा मानवी देह नाही ह्याची त्यांना खात्री पटली होती. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांची कीर्ती त्यांनी ऐकली होती. स्वामी समर्थ श्री दत्तावतारी आहेत हे घोलपशास्त्री जाणून होते. त्यांना परमानंद झाला. घोलपशास्त्री स्वामींकडे प्रेमाने पाहू लागले. किती पाहू आणि किती नको असे त्यांना झाले होते. त्यांच्याकडे सतत पाहतच राहावे, त्यांच्याकडून नजर हटवूच नये असे घोलपशास्त्र्यांना वारंवार वाटत होते. त्यांना वाटले की स्वामींना घरी येण्याची विनंती करावी, म्हणून ते स्वामींना म्हणाले, आपण माझ्या घरी याल का स्वामी? मी तुमची इच्छा करीत पूजा करू इच्छितो. स्वामी मंद हसले. त्यांनी आपला उजवा हात घोलपशास्त्रांच्या मस्तकावर ठेवला, त्यांना आशीर्वाद दिला आणि अचानक अदृश्य झाले स्वामी. आणि हा चमत्कार घोलपशास्त्र्यांनी प्रत्यक्ष अनुभवला होता. साक्षात्कारी पुरुष अनुभवाची त्यांची इच्छा होती. प्रत्यक्ष परमेश्वराने दर्शन दिले होते. स्वामी नामात गर्क झालेले घोलपशास्त्री त्याच नादात घरी आले. त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली होती. आता ते खूप खूप खुश होते आणि त्यांना कोणीतरी सत्पुरुष भेटल्याची खूप खूप समाधान वाटत होते. अशा प्रकारे स्वामी आपल्या भक्तांना दर्शन देतातच. मनापासून जर इच्छा असेल आपली तर ते स्वामी आपल्याला दर्शन देणारच आपले. आणि अशा प्रकारे स्वामींच्या खूप खूप लीला आहेत. तर आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you, thank you, thank you Swami.